व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. फडतूस, टरबुजा, फडतुंबीस, कलंक असे अनेक अपशब्द राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री devendra fadanvis यांच्या बाबतीत वापरले गेले. आता हे कोणी वापरले तर कोंबटराव, ज्यांना अख्खं जग घरकोंबडा मूर्खमंत्री म्हणतं, त्या उद्धव ठाकरेंनी devendra fadanvis यांच्यासाठी हे शब्द वापरले की अरे हा nagpurचा कलंक आहे आणि टरबूज वगैरे असले शब्द भाषणातून वापरलेले आहेत. हे एकदा devendra fadanvis यांना पत्रकार परिषदेत फडतूस म्हटले होते की असला फडतूस गृहमंत्री राज्याला लाभलेला आहे. स्वतःचं कर्तृत्व काय? काहीच ना. स्वतः सुद्धा कबूल केलेलं आहे ना जाहीरपणे की जर बाळासाहेब ठाकरे यांच्या पोटी मी जन्माला आलो नसतो तर मी शून्य. बाळासाहेब ठाकरे हे नाव जर माझ्या मागे नसतं तर मी शून्य आहे. स्वतः कबुली दिलेली नाही या गोष्टीची. अहो म्हणूनच तर हिऱ्या कोटी गारगोटी अशी तुमची खिल्ली सोशल मीडियावर उडवली जाते. तुम्ही स्वतःच मान्य केलेलं आहे की मी मूर्खमंत्री होतो. तुम्ही काहीही बोलता, कसंही बोलता आणि ते लोकांनी गोड मानून घ्यायचं कशामुळे? बरं, devendra fadanvis हे नाव जरी कोणी घेतलं तर यांचा पोटशूळ जागा होतो, यांचा मुळव्याध ठणकायला लागतो. devendra fadanvis नावाचा इतका मोठा ज्वर झालेला आहे या लोकांना, यांना फडणवीस नावाची इतकी कावीळ झालेली आहे की यांना जळी स्थळी काष्ठी पाषाणी देवेंद्रच दिसतो. devendra fadanvis यांना शिव्या देण्यामध्ये उद्धव ठाकरे आघाडीवर आहे, संजय राऊत आघाडीवर आहे, मनोज जरांगे तर दिवस रात्र devendra fadanvis यांच्या नावाचा जणू जपच करत असतात. बामणी कावा, बामन, काय काय शब्द वापरतात. ए फडणवीस, ए कशा घंट्या आवळला तुझ्या वगैरे वगैरे. ही भाषा आहे घाणेरडी, असभ्य भाषा ही. या सगळ्या पार्श्वभूमीवर devendra fadanvis मात्र अत्यंत शांत आहेत असंच जाणवतं. devendra fadanvis या कुठल्याच गोष्टीला प्रत्युत्तर देत नाहीत, भले त्यांच्या कोणत्याही गोष्टीवर कोणी काहीही बोलावं, devendra fadanvis मात्र यावर चकार शब्दही काढत नाहीत. का? ते त्यांनी स्वतःच सांगितलेलं आहे, जे आता आपण बघणार आहोत. एक छोटीशी क्लिप आहे ती आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत देवेंद्र फडणवीसांची, की का devendra fadanvis व्यक्त होत नाहीत.
क्लिप बघण्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे मित्रांनो. छत्रपती sambhajinagar येथे आपण गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटलमध्ये तिथे जे रुग्ण आहेत आणि त्यांचे जे नातेवाईक आहेत यांना सेवा द्यायला सुरुवात करत आहोत. त्यांच्या अडीअडचणींना धावून जातोय, पण त्यांची मदत करत आहोत आपल्या परिवारातर्फे. संकल्प असा आहे की एक दिवसासाठी या रुग्णांच्या नातेवाईकांना आपल्याला गोड जेवण द्यायचं आहे आणि ते गोड जेवण कोणत्या दिवशी द्यावं हे कमेंटमध्ये तुम्ही आम्हाला कळवा आणि या उपक्रमामध्ये, या सत्कर्मामध्ये मोठ्या प्रमाणावर सहभागी व्हा. त्याचं कारण असं आहे, अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतून आणि बिकट परिस्थितीतून हे लोक तिथे जगत आहेत. अनेकांकडे राहायला जागा नाही, कोणाकडे खायला पैसे नाही, कोणाकडे औषधाला पैसे नाही, नुसते हाल चालू आहे. कॅन्सर हा साधा आजार नाही ना हो मित्रांनो, त्यामध्ये औषधोपचारांसह सकट धीर पण द्यावा लागतो माणसाला, मानसिक पाठबळ पण द्यावं लागतं, तर त्या दुर्धर आजारावर मात करता येऊ शकतं. उभे राहूया त्यांच्या पाठीशी, आपण करूया थोडासा त्यांना सपोर्ट, या समाजाचा भाग म्हणून आणि आपलं कर्तव्य समजून. तेव्हा या सत्कर्मामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सहभागी व्हा, परिवाराचा हिस्सा बना. दिला गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जे सहकार्य करता येतंय ते नक्की करा. त्याचा स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपला नक्की द्या, म्हणजे आपल्याला त्याचा ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येईल. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सहभागी व्हा मित्रांनो आणि तुमचं योगदान वाढवा. ही गंगाजळी आटू नये एवढीच प्रभू रामाशरणी आमची प्रार्थना आहे. स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवार वाढवण्यासाठी मदत करा. आता devendra fadanvis यांची ती छोटीशी क्लिप जी आहे ती बघून घ्या, म्हणजे कळेल की फडतूस, टरबुजा, घंट्या आवळल्या ह्या असल्या कलंक, ह्या असल्या शिव्यांना, हो क्लिअर कट शिव्यांना devendra fadanvis प्रत्युत्तर का देत नाही?
हे म्हणावं लागेल.
इतिहास शिव्यांना नाही, कर्तृत्वाला लक्षात ठेवत असतो. हे अत्यंत महत्वाचं वाक्य, महत्वाची गोष्ट devendra fadanvis यांनी सांगितली. ते स्पष्टच बोलले ना, भविष्यामध्ये जेव्हा सारथी, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ या गोष्टींची चर्चा होईल तेव्हा devendra fadanvis यांच्याही कर्तृत्वाची चर्चा होणारच आहे, आठवण तेव्हा होणारच आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातलं वाढतं इन्फ्रास्ट्रक्चर, महाराष्ट्रातलं मेट्रोचं जाळं, बुलेट ट्रेन, उद्योगधंदे, 16 लाख कोटींचा दावोसला केलेला करार, या सगळ्या गोष्टी जेव्हा भविष्यामध्ये आणखी समोर येतील, आणखी पुढे येतील, तेव्हा तेव्हा devendra fadanvis यांचं नाव निघणार. एक निष्कलंक मुख्यमंत्री, एक निष्कलंक आणि अत्यंत सभ्य, सद्गुणी आणि सुशील राजकीय नेता म्हणून devendra fadanvis यांचं नाव निश्चितच भविष्यामध्ये घेतलं जाणार आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, ज्याप्रमाणे आपल्या देशामध्ये अटल बिहारी वाजपेयी यांना चारित्र्यवान नेता म्हटलं जातं, सभ्य, सुशील, अभ्यासू, तितकाच सद्गुणी, आणि अजिबात सुडबुद्धीने जो वागत नाही असा लौकिक ज्यांनी मिळवला ते अटल बिहारी वाजपेयी. संपूर्ण देशासाठी एक गौरव. अनेकांच्या मनामध्ये ते अजूनही अधिराज्य गाजवत आहेत आणि त्याच वाटेवर devendra fadanvis यांचा प्रवास सुरू आहे. विचार करा, मनोज जरांगे यांनी एकदा बोलता बोलता devendra fadanvis यांच्या आईवर देखील फार असभ्यपणे टीका केली होती. devendra fadanvis गृहमंत्री, त्यांना जर वाटले असतं तर ताबडतोब त्यांनी गुन्हा दाखल केला असता.
जरांगेंना उचलण्यासाठी देवेंद्र फडणवीसांना असा किती वेळ लागेल? अजिबातच नाही. मात्र
devendra fadanvis यांनी स्पष्टच सांगितलेलं आहे की मी अशा गोष्टींकडे लक्षच देत नाही, माझं सगळं लक्ष हे सकारात्मक गोष्टींकडे जास्त असतं. आपण विकास किती करू शकतो, आपल्याला भविष्यामध्ये अजून किती पुढे जाऊ शकता येतं याकडे माझं जास्त लक्ष असतं अशा गोष्टींपेक्षा. आणि त्याचाच फायदा उद्धव ठाकरे, मनोज जरांगे आणि संजय राऊतांसारखे लोक घेतात. आणि म्हणूनच devendra fadanvis बजत नाही. या माणसाला कितीही शिव्या दिल्या तरी हा प्रत्युत्तर देतच नाही, याचा सुद्धा या लोकांना राग येतो आणि त्या रागाच्या भरात हे लोक आणखी बेतालपणे बोलायला सुरुवात करतात. मात्र हे जितके पिसाळतात तितकेच devendra fadanvis संयम आणि शांतता ठेवतात. आणि खरं तर हे सुद्धा हे या सगळ्या विरोधकांचं दुखणं आहे. दुसरीकडे जयंत पाटील देवेंद्र फडणवीसांचं कौतुक करतात, sharad pawar सुद्धा देवेंद्र फडणवीसांचं कधी कधी कौतुक करून जातात बरं का. अहो, लाचारीचा प्रसंग बघा मित्रांनो. विधानसभा निवडणुका झाल्यानंतर devendra fadanvis यांनी जेव्हा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली तेव्हा आपल्या लेकरासकट कोमटराव पुष्पगुच्छ घेऊन devendra fadanvis यांना भेटण्यासाठी nagpur ला गेले. काय कमाल आहे ना. म्हणजे आधी भाषणामध्ये असं म्हणायचं की एक तर तू तरी राहशील नाही तर मी तरी राहील, ते राहिले तुम्ही जा, <laughs> साधी गोष्ट आहे. आणि आता सुद्धा असाच काहीसा स्टँड या लोकांनी BMC साठी घेतलेला आहे. मात्र एक गोष्ट हे लोक सतत विसरताय, devendra fadanvis फक्त सज्जन आहेत इतकंच नाही तर जबरदस्त रणनीतिकार देखील आहेत. यांनी विधान परिषदेच्या निवडणुकांमध्ये धोबी पछाड दिलेला आहे भकास आघाडीला. हे लोक BMC मध्ये सुद्धा सपाटून मार खातील. बघा, अत्यंत स्ट्रॅटेजिकली विधानसभा निवडणुका महायुतीने लढलेल्या आहेत. खूप स्ट्रॅटेजी वापरण्यात आलेली आहे. सगळ्यात पहिले तर devendra fadanvis प्रचाराच्या काही दिवस अगोदरपासूनच आक्रमक झाले होते. त्यांची त्या वेळची भाषणं आठवा. devendra fadanvis आक्रमक झालेले दिसले. त्यांनी त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना ट्रिगर केलं.
त्यांना ऍक्टिव्ह केलं. त्यांच्यासोबतच शिंदे आणि पवार म्हणजे अजितदादा पवार यांच्या पक्षाचे आणि आपले भाजपचे तिघांचे वोट ट्रान्सफर कसे होतील याची रणनीती बनवली, त्यानुसार काम चालू केलं. बूथ लेवलपर्यंत माणसं गेली, अक्षरशः मतदानासाठी घराघरापर्यंत यांचे कार्यकर्ते जाऊन मतदारांना मतदान केंद्रावर घेऊन जात होते आणि म्हणून तो निकाल लागलेला आहे. आणि अशीच स्ट्रॅटेजी बीएमसीच्या आणि पुढच्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये सुद्धा वापरली जाणारच आहे. devendra fadanvis हे कच्चे खिलाडी अजिबातच नाहीत, हे आता अख्ख्या देशाला जगाला कळून चुकलेलं आहे. sharad pawar यांच्या राजकारणाला जो माणूस सुरुंग लावू शकतो तेही अगदी शांतपणे आणि थंडपणे, तो किती घातक. बरं, या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सत्ताधारी देवेंद्र जितका धोकादायक नाही तितका विरोधी पक्ष नेता devendra fadanvis प्रचंड घातक आहे, हे सुद्धा यांनी अनुभवलेलं आहे. तरी सुद्धा इतिहासातून हे काहीच धडा घेत नाही. मात्र devendra fadanvis नावाचा हा नेता भविष्यात एक सुंदर इतिहास महाराष्ट्रासाठी नक्कीच घडवेल याची आम्हाला खात्री आहे. मित्रांनो, बाकी तुमचं या बाबतीत काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. जाता जाता विनंती आहे ही छत्रपती sambhajinagar येथील कॅन्सर हॉस्पिटलमध्ये जे रुग्ण आहेत, जे त्यांचे नातेवाईक आहेत, त्यांना आपण सेवा द्यायला सुरुवात केलेली आहे. एक दिवस आपण यांच्या नातेवाईकांसाठी गोड जेवणाचा बेत केलेला आहे, संकल्प केला आहे. तेव्हा कोणत्या दिवशी ते गोड जेवण त्यांना देण्यात यावं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. आणि या सत्कर्मामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात सहभागी सुद्धा व्हा. यासाठी तुम्हाला G Pay Phone Pay क्रमांक आम्ही दिलेले आहेत, स्क्रीनवर आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणात तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जे योगदान सहकार्य करावं असं वाटतंय ते अवश्य करा. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तो आम्हाला Whatsup वर नक्की टाका, म्हणजे आपल्याला त्याचा रीतसर ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येईल. स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवाराला पाठबळ द्या एवढीच विनंती. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणात कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा तुमचं लाडकं आवडतं यूट्यूब चॅनल Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम.